चला, कामामध्ये ना व्हिडिओ काढायला जमत नाही, त्याच्यामुळे इतके दिवस मी व्हिडिओ टाकले नाही, कारण की सोयाबीन सांगत होतो ना, त्याच्यामुळे मग जमलं नाही व्हिडिओ काढणं काढायला. व्हिडिओ काढायला पण जमतं, पण एडिट करायला आणि ते खूप टाईम जातो, त्याच्यामुळं ना व्हिडिओ काढले नाही. हे बघा, इकडचं सोयाबीन पूर्ण सांगून आणि काढून पण घेतलंय. तर आता चाललोय मग, ते भाताला पाणी लावायचंय नाही, ते इंजिन चालू करून देऊ आज. दर दिवसला चालू करून देतो, पण काल पण नाही चालू केलं. तिकडे सोयाबीन सावगायचंच काम चालू आहे आज पण. आपलं इंजिन चला चालू करून देऊ. भातला पाणी लावून दिलंय, तर मग आता गवत कापून घ्यायचंय बकरांना, कारण अजून सोयाबीन सावंगायला जायचंय शेतामध्ये मागे, त्याच्यामुळे आता हे थोडंसं बकरांना गवत कापून घेऊ आणि मग शेतामध्ये जायचंय. चला, गवत कापून झालंय, मग आता चला मग निघतो इकडे. बकरांना गवत टाकून आणि आंघोळ करायला जायचंय घरी.
चला एवढं सोयाबीन सांगून ठेवलं होतं काल, तर आता ते भारे बांधून ठेवायचे आहेत. तर चला मग आता भारे बांधून ठेवू. चला सोयाबीन सांगून झालंय आणि आता गवत तिकडं थोडंसं बा तिकडं थोडंसं बाकी आहे सोयाबीन सांगायचं. तर चला मग आता गवत घेऊन निघतो मग. तर चला मग आता गवत घेऊन निघायचो. इकडं कांद्याचं रोप टाकलंय. चला मग,
चला मग
चला मग इकडे सोयाबीनचे बारे ठेवले आणून तिकडून पट्टी सांगायचे आणि इकडची पण आणि वर पण एक पट्टी, दोन तीन पट्ट्या बाकी आहेत सांगायच्या. हे पण वाळून राहिले. चला मग.